कोराडी येथील श्री महालक्ष्मी जगदंबा देवस्थानातील निर्माणाधीन प्रवेशद्वाराचे स्लॅब कोसळल्याच्या घटनेची उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर कारवाई करा, असे आदेश महसूल मंत्री आणि नागपूर तथा अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले आहे. शनिवारी रात्री ही घटना घडली. त्यानंतर आज बुलढाणा जिल्ह्याचा दौरा आटपून श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या घटनास्थळ परिसराची पाहणी करून संपूर्ण घटनेची माहिती घेतली, तसेच अधिकाऱ्यांशी चर्चा केली. यावेळी त्यांनी सांगितले की नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून मंदिर परिसरात विकास कार्य सुरू आहे. या ठिकाणी तीन महाद्वार होत आहे. दोन महाद्वाराचे काम पूर्ण झाले. मात्र या द्वाराच्या कामात नेमके काय झाले हे चौकशी अंती पुढे येईल. या विकास कामांच्या देखरेखीची जबाबदारी व्हीएनआयटी आणि प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट एजन्सीकडे आहे. त्यानंतर सुद्धा अशी घटना घडली आहे. त्यामुळे या घटनेची एक महिन्यात चौकशी पूर्ण करून त्यात कोणी दोषी आढळल्यास त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. मंदिर परिसरात होणाऱ्या प्रत्येक कामाकडे मी आवर्जून लक्ष देतो. कामात चूक होणार नाही, भ्रष्टाचार होणार नाही याकडे माझे लक्ष असते. मात्र मी बुलढाणा दौऱ्यावर असताना ही घटना घडली. महालक्ष्मी जगदंबा आईच्या कृपेने यात जीवितहानी झाली नाही. जे जखमी झाले आहे त्यांना शासनाकडून आणि मंदिर प्रशासनाकडून संपूर्ण मदत केली जाईल, असेही बावनकुळे यांनी सांगितले.
मी काल बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना रात्री ही घटना मला कळली. आता सरळ बुलढाणा अमरावतीवरनं इथे पोहोचलेलो आहो. पूर्ण तपासणी केली आहे आणि.